तुम्हाला काय म्हणायचं आहे? बोला बोला तुम्ही जागरूक नागरिक म्हणून.
हा जो काही नॅशनल हायवेचा रस्ता केलेला आहे, ठिकठिकाणी असे खड्डे मोठमोठे आहे.
हा हा
हे आकाशवाणी चौकातील बघताय तुम्ही, जर पुढे आले तर नेरी नाक्याजवळ आहे तसेच खड्डे आहे.
हम्म हा
त्याच्या पुढे गेले अजिंठा चौफुली जवळ बी असे मोठे मोठे खड्डे आहेत.
ते कशामुळे पडले राहिले?
हे खड्डे कॉन्ट्रॅक्टरला जे काम दिलं त्यांनी नियमानुसार काम केलेलं नाही, क्वालिटी कंट्रोल प्रमाणे काम केलेलं नाही, त्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत.
हा हा हे बघा, हा बघा बघा इकडे पाहिजे. हा हा
जर वेळीच क्वालिटी कंट्रोल प्रमाणे काम केलेलं राहिलं
का हो, हे क्वालिटी कंट्रोल प्रमाणे यांचं काय म्हणणं आहे?
साहेब, तुमचं सोपं आहे.
नाही, हे बी इंजिनियर आहेत.
नाही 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 मी सोपं सांगतो.
हा हा नाही नाही तुम्ही तुम्ही यांचं उत्तर द्या ना, यांचं उत्तर द्या ना तुम्ही.
हा वरचा रस्ता आहे, या इकडे प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल दाखवतो ना. हा वरचा रस्ता, इथं गड्डे का नाही पडले? हा वरचा रस्ता, हा इथं गड्डे का नाही पडले?
हा बरोबर बरोबर.
जिथं पाणी साचते तिथंच गड्डे का पडले?
बरं, मग आता
का का पाणी साचतं का?
याच्या मागचं रिझन काय?
तुम्ही पाण्याला त्याला स्रोत काय
मी काय रिझन दिलं?
दिलं.
हे बा, मी रिझन दिलं का साचते. कलेक्टर ऑफिस तुम्ही इतक्या उंचावर काढला, त्याचं सगळं पाणी इकडे काढलं, नालीत काढलं असतं तर
मग मी असं म्हणतो, तुम्हाला कारण माहिती आहे ना इंजिनियर म्हणून, पण तुम्ही आता हा रस्ता बनवताना, दुरुस्ती करताना याची लेवल वर वाढवली तर काय प्रॉब्लेम आहे?
हा
साहेब?
कळवा ना. मी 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 सांग मी अथॉरिटी आहे, मी देतो तुम्हाला.
अरे मागे त्याचा खर्च कोण देत?
नितीनला फोन लावू का, गडकरी फोन लावू का?
खर्च आता तुम्हाला देतील ना ते.
खर्च मी देतो ना, माझ्या ह्याच्यातून पैसा देतो मी तुम्हाला. मी एक एक आमदारांना मंत्री उलट टाक आणि त्यांची अवस्था भयंकर खराब आहे. आता आमच्या सोबत इंजिनियर आले, काय नाव हे नईचे इंजिनियर आहेत, नॅशनल हायवे अथॉरिटी इंडियाचे. आपण काय नाव आपलं? काय काय आता हा हा रस्ता कशामुळे खराब झाला असा?
पावसाळ्यात पावसाळ्यात खराब
हा नाही, मग पावसाळ्यात रस्ता तर आता तुमचा रस्ता एक नंबर पावसाळा चालणारच आहे ना मग.
हो ना, नाही सांगितलं कॉन्ट्रॅक्टर
बरं, याचा क्वालिटी कंट्रोल कोण होता?
बरं, जुना आहे कन्सल्टंट.
हा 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 मग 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 मग
आर
बरं, मग आता आम्ही लोक हे बोमा मारतोय तर तुम्ही काय ऍक्शन घेताय?
कॉन्ट्रॅक्टर आलेले.
कुठं कुठे आहेत कॉन्ट्रॅक्टर? इकडे इकडे. आता समजा आम्ही लोक हे बोमा मारतोय, हा रस्ता खराब झालाय, तुम्ही लोक काय ऍक्शन घेताय ठेकेदार?
यामध्ये जे नगरपालिकेचा हा जो पीडब्ल्यूडीचा रस्ता बनलेला आहे, हा उंचावर बनवलेला आहे.
हा बर बर येस
आम्ही नगरपालिकेनं आम्हाला ड्रेन न काढल्यामुळे या कलेक्टर ऑफिसच्या रस्त्याचं जे पाणी आहे ते सर्व इथं कलेक्ट होत आहे आणि बिटुमिनचं जे डांबरचे रस्ते आहे ते पाणी त्याचा दुश्मन आहे.
हा हा बर बर हा येस येस येस
जर पाण्याची व्यवस्था करून दिली तर हा रस्ता तुमचा एकही गड्डा पडणार नाही.
मग मी असं म्हणतो, जर समजा तिकडचं पाणी असं येऊ शकतो तर तुम्ही याची लेवल वाढू शकता.
नाही, आमचा आधीच बनलेला आहे, प्लॅन प्रोफाईल आमची रेडी होती, त्यावर आम्ही कन्स्ट्रक्ट नाही करू शकत.
येस येस
जे एन एच आयनं आम्हाला जी लेबल ठरवून दिलेली होती त्यावर आम्ही कन्स्ट्रक्ट नाही करू शकत.
हा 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 हा
पण पीडब्ल्यूडीने जेव्हा बनवायच्या वेळेस हा रस्ता बनवायच्या वेळेस तो रस्ता बनवला, त्यांना तर माहिती होतं ना की हा रस्ता डाऊन आहे, म्हणून त्या रस्त्याने तुम्ही पाणी काढून द्या.
हा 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 ओके ओके हा
आता त्यांनी तिथं नालीची व्यवस्था न केल्यामुळे पूर्ण पाणी इथं थांबून जातं.
हा म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की आता नगरपालिकेने अशी नालीची व्यवस्था केली पाहिजे?
हा, आमचं हेच म्हणणं आहे की नगरपालिकेनं या दोन्ही रस्त्यांचं जे पाणी आहे त्याचं पूर्ण तुम्ही वहिवाट आम्हाला काढून द्या.
हा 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 हा
आणि हा रस्ता तुम्हाला खड्डे दिसत.
बरं, तुम्ही असं पत्र दिलंय का नगरपालिकेला?
आम्ही एन एच I T आयला पण दिला, एन एच आयला पण दिला, नगरपालिकेला पण दिलेला.
हा, नगरपालिकेला हे पत्र कोणाला दिलंय की बुवा हे पाणी काढणं आवश्यक आहे, नाही तर हा रस्ता खराब होऊन गेला असं?
दिलेलं आहे ना नगरपालिकेला.
कोण कोणाकडे दिलंय तुम्ही? कधी दिलंय साधारण?
हे आम्ही मागच्या पावसाळ्यात दिलं, काहीच नाही, त्यावर ऍक्शन नाही.
मग तुम्हाला उत्तर दिलं का त्यांनी? काहीच उत्तर दिलं नाही. आता हे बघा, काय नाव तुमचं?
महेश शिरोडकर.
हा, महेश शिरोडकर. आता हे ठेकेदाराचे इंजिनियर, नॅशनल हायवेचं काम हे घेतात. आता त्यांचं असं म्हणणं आहे की या जळगाव शहरातलं कलेक्टर ऑफिसचं पाणी इथं जमा होतो म्हणून हा रस्ता खराब होतो. आता असं पत्र हे म्हणता मागच्या पाच आठवड्यात आम्ही नगरपालिकेत दिलेलं आहे. आता नगरपालिकेचे आयुक्त ढेरे असो, सोनगिरे असो, मागच्या वेळेला जयश्री महाजन असो आणि आमदार सुरेश भोळे असो, ही यांची जबाबदारी आहे. जर समजा नगरपालिका काम करत नसेल तर मग नगरपालिका का कर द्यावा? मग तुम्हाला कशाला ठेवलंय त्या ठिकाणी भजा तड्याला दारू विकायला? आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, सुरेश भोळे तुम्ही तुमचे दारूचे कशाचे लफडे करा, गिरीश महाजन तुम्ही जळगावला येऊन नगरपालिकेमध्ये गुन्हेगारांना नगरसेवक निवडून आणता आणि एकदा निवडून आले की तुम्ही तिकडे नाचायला निघून जातात. आणि हे गुलाबराव पाटील पालकमंत्री इकडे ढॅढे बॅबे करत पोलिसांसोबत जातात. तुम्हाला अक्कल नाही का? रस्ता उचललेला आहे. गुलाबराव, तुम्हाला रस्ता दिसला नाही काय? माझा आक्षेप आहे.